तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आता 3 दिवस झाला लगातार पाऊस चालू आहे आणि आता पावसाळा आहे म्हणल्यावर पाऊस तर येणारच आणि त्याच्याचमुळे सर्वत्र अशी हिरवळ आणि चिकचिक तर होणारच ना. पावसाळ्यामुळे जनावरांच्या खाद्याची काय कमी नाही राहिली, जिकडे जाते तिकडे पोटभर खाते. ही योजना पावसाने सुरू केली हो. आणि त्याच्याच सोबत कोरड्या पडत जाणाऱ्या नदीला पाणी पण लावून दिलं. आणि ते कसं तर ते असं, ह्या वाढलेल्या नदीच्या पाण्याविषयी मी एक ब्लॉग बनवलेलाच आहे, तो पण बघाच. पण ह्या ब्लॉगमध्ये मी काहीतरी तुम्हाला वेगळं दाखवणार आहे आणि ते काय ते पुढे ब्लॉगमध्ये बघा की.
मग काय आता भिजले ते निम्मे भिजले नाही खाशी.
हा का?
वर्कआउट आणलं, वर्कआउट आणलं तुम्ही.
तर आम्ही नदीला पाणी बघायला आलतो, पण अचानकच आम्हाला धरणाविषयी कळालं.
आत्ता का
मग आता आम्ही पटक्यास धरणावरती जातो आणि तिथे गेलो तुम्हाला दाखवतो.
झोपतो. कुठं जायचंय सांगा आधी, चल धरणाव कायला पवायला.
वाव.
खरं सांग काय चाललंय धरणाव? खेकडं पकडायला.
पोहायला मी मास बघतो तिकडे.
खेकडं पकडायला.
ए अरे बंद कर ना.
हा आरगडे सर होतं का?
आपा ए
ओळख नाही दिलं आरगडे सरांनी. मग काय करतो?
का? ए अरे बंद.
चालू राहू दे, चल.
अशी कुठे?
हा
तर एवढ्या लांबून आम्ही धरण बघायला पुलापाशी तर आलो, पण धरणापेक्षा पुलच जास्त कमकुवत झालाय म्हणून त्याला आधी बंद केलाय. पोलिसांना म्हणलो मला धरणाचा व्हिडिओ काढायपुरतं पुलाव जाऊ द्या, पण त्यांनी काही सोडलंच नाही हो.
ये.
तर पुलापासून लय प्रयत्न केला पण धरण काही नीट दिसलं नाही. मग आता डायरेक्ट धरणापाशीच जायला लागन, ते पण डागाचे म्हणत चिखलाच्या रस्त्यानी.
यमा कठीण डाग काढा पडलं की सरप सरच काम येणार आहे. हर्षा आता इथून सरळ जाताना आपले धरणाची इथं आपल्या मॉब हात येतो पुढे इथून.
आता तुझा
हा असं धर ना. हा याचं धर. तू पाडू नको बाळा, माया विश्वास ठेव.
चष्मा
मी तर लांबचा चष्मा ना, मला लांबचं काहीच दिसत नाही. मी बळत मनाने गाडी चालवतोय.
एवढं कसं तो डोळ्याला हे झालं असं?
अरे मला दिसतंय सगळं स्पष्ट. मी ते हसत बात इथून ना आप्या. अगं बाबू आप्या हे रस्ता आहे के गाडी जाम होते का इथं?
सावकार नाही होत.
5X मध्ये कर ना, तेच करण्यास एका हाताने 5Xच्या वाटणं. हा खाली मा हे दाखव, गाडी चालवताना वर दाखव की मी मोबाईल मध्ये बघतोय. हर्षा मी पुढं वर धर, वर धर.
हा.
मी आहे ना पुढं गाडी रस्ता नाही बघत, मोबाईल मध्ये रस्ता बघून गाडी चालवतोय. ए आपे इथंच लावू गाडी,
यार पुलाला पाणी बघ किती
आपे इथंच लावू गाडी. चालू राहू दे बरं का व्हिडिओ. वरच वर सर ना, मला काही दिसत नाही पुढचं. मोबाईल नुसता वर उचल, ते माझ्या तोंडापाशी मोबाईल दिसतोय. उधर ते वर धर म्हणले.
ए, पूल खचलाय का रे?
हो पूल पडला की तुला माहित नाही का मोठा?
आहे कोण धर ना साईडला रे.
ए धर ना तू गेला.
जाताच नाही येणार याला.
हा कापलास तुला भाऊ, तुला आणून चुकी झाली असं नको वाटून देऊ आम्हाला.
मग आपण पुलावूनच गेलो.
श्वान इथं तर मास घाललंय त्यांनी लय बेकार चावल. ए हट.
आप्पा
आणि इथून पुढचा प्रवास आपल्याला जेम्स बॉन्ड बनत असा मधून करायचा आहे. आणि इथं जोरासोरात मच्छी पकडायचं काम चाललंय. आणि तुम्ही आता माणसां धरणाचं एवढं जोरात पाणी ही मासं पकडतात कसं, तर ते मला पण बघायचंय.
अयो गो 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 काय हे आप्या, बाजूला व्हा, बाजूला थांबा जाग्यावर.
चला मग सोबत बघू.
च्या गावात बाबू,
तुला त्याच्यामुळे मास खालून खालून लय वर कुठे असते नको गावात गुतले.
च्या गावात पडन आप्या, पूल पडाय बसलाय आता.
पडलाय मला वाटतं.
एवढं बेकार पाणी आलंय गावात, अख्खा धरण अख्खं जाम झाले आणि त्याच्यात अख्खं गाबाळ येऊन
ऐका आप्पा, म्हणलं नवीन पुलाला पाणी पडतंय म्हणलं.
मोठं कोणतं वाहून आले तो बॅनर पिवळं, कसलं पिवळं बॅनर.
गुतलंय. हा तू आहे का?
हा ना कुठे कुठे
अरे पुलाव जाऊ तुला.
एवढ्यासाठी यायचं होतं का स्नॅप काढायला? स्नॅप काढायसाठी यायचं होतं त्याला. माग लागलाय, चल लवकर चल लवकर.
आम्हाला उद्या बघाय.
येणार ना.
तर नदीला यंदा एवढा मोठा पूर आलाय की जिथं जे गुळांडी मारते तिथं आपलं धरण आहे, ते धरण पण दिसत नाहीये. जेव्हा पाणी कमी होईल तेव्हा मी ते धरण तुम्हाला नक्की दाखवीन.
मोबाईल जर पडला ना हर्षा, पुढच्या वर्षी नाही, कधीच नाही, कधीच नाही तो मोबाईल.
पाण्याचा प्रेशर एवढा जोरात आहे की त्याच्या जवळ पण जाऊ वाटत नाही, तर ही लोक त्याच्यात उतरून मासं पकडतात. ती अशा वाहत्या पाण्यात गळाचा आणि जाळ्याचा काही उपयोग होत नाही. म्हणल्यावर मासं पकडतात कसं, तर ते असं पाण्याच्या प्रेशरने जो मासा कडला येऊन दबतो त्याला उचलून ही फक्त बाहेर फेकतात. अशा वेळेस यांना मासं बरंच गावत्यात, पण ह्याच्यात रिस्क पण लई आहे हो. मग असं मासं पकडायची पद्धत तुम्ही कधी बघितली होती का? मी तर पहिल्यांदाच बघतोय.
इधर गिरेगा तो किधर नहीं फेंकेगा, डायरेक्ट लेके जाएगा.
दबाएगा तो वहां ले जाएगा.
हाँ,
पाहिलं
पर उधर जिंदा नहीं जाएगा, उधर जिंदा नहीं मिलेगा आदमी.
जैसे बिल्डिंग से गिर के आदमी का हड्डी टूट जाता है ना, वो नीचे नीचे तोड़ते ले जाएगा.
हाँ, मर जाएगा आदमी. धरण कधी हे झालं बंद? झाकलं कधी?
सकाळी
सकाळी. काल मोकळं होतं ना
रात्री मोकळं.
हे कांजवेन. मला वाटतं यांनी पड ना आप्या धरण, हे एवढं वजन त्याच्यावर राहिलं.
पाणी पाणी इकडे काय आणखी वाढते माहिती का? ते कांचोनामुळे प्रवाह इकडे आलाय, इकडे पाणी कमी पडत.
हा हा, तेच कांजवण काढजा आप्या खोऱ्यान थोडं थोडं, आप्या खोऱ्यान थोडं थोडं कांजवण काढजा.
टक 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 टक.
जाऊ दे ना, आपल्याला ते नाही दाखवायचं. हा
माशांत कालवणले भरला असतं नाही का?
तुला कापू का? कर पाणी तिथं मासं पकडायचं पण काम चालू. तिथं दाखव कांजवण बसले मोबाईलला, म्हणून म्हणतोय चल घरी. लाईट गेल्यावर परत काय करायचं? तुला आणलं ना, तू इच्छा होती तर दिसणार ना त्यासाठी.
ओमकार आमची व्हिडिओ दिसली पाहिजे उद्या आम्हाला.
आणि तुला ते काजवण काढायला जायला लागेल. व्हिडिओ स्टार्टिंगच त्यापासून होणार. <laughs> हो, डायरेक्ट काजवण काढायला गेला अनिकेत. आप्याचा पाय नीट असता तर आप्या आतापर्यंत तिथं असता, गेला असता का आप्या? हा
कांदोनाच्या खाली गेले वर
काजवाच्या खाली नाही तर तिथपर्यंत पण जाता येणार नाही वाहत्या पाण्यात तुला.
युट्यूबला हे करणार आहे का आपल्या याला?
युट्यूबला इकडे मंद यो इकडे ये थांबा.
तर धरणाचं पाणी वाढतच चाललंय म्हणल्यावर आम्ही इथून रजा घेतो आणि डायरेक्ट घरी जातो. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि लाईक करा की राव.
आज नुसतं बोंबील फ्राय एक नंबर कडक आहे का नाही?
बाळा तुला नाही काय उरलं. <laughs> ते भिवून त्याच्यात उडी मारीन गावणार पण नाही.
हो हो, आगाऊपणा. हे डास चालले खाली.
हो कुठं असं चाललंय आपले.
अहो, हे आत्ता डास चालले.